रिकामं पान. ही गोष्ट वाचून तुम्हाला आयुष्यातला मोलाचा संदेश नक्की मिळेल. एका छोट्या गावात एक शाळा होती. तिथे दररोजप्रमाणे वर्ग सुरू होता. अचानक शिक्षकांनी आज वेगळं काही करायचं ठरवलं. ते हस्तमुखाने वर्गात आले आणि प्रत्येक मुलाच्या टेबलावर एक पांढरं पान ठेवलं. त्या पानावर मध्ये एक छोटासा काळा ठिपका होता. सगळी मुलं आश्चर्याने पानाकडे पाहू लागली. कुणाला कळेना की हे पान का दिले. काही मुलं कुजबुजू लागली, सरांनी नुसतं पान कशाला दिले? थोडा वेळ गेला. मग शिक्षकांनी शांतपणे विचारलं, मुलांनो, नीट बघा. या पानावर तुम्हाला काय दिसतंय? पहिल्या बाकावर बसलेल्या मुलाने लगेच उत्तर दिलं, सर, काळा ठिपका दिसतोय. दुसऱ्या मुलानेही तेच सांगितलं. तिसऱ्या मुलाने पुन्हा तेच उत्तर दिलं. एकामागोमाग सगळ्या मुलांनी फक्त त्या काळ्या ठिपक्याबद्दलच सांगितलं. शिक्षक हळूच हसले. ते थोडा वेळ शांत राहिले, मुलांकडे पाहत राहिले. नंतर म्हणाले, हो, ठिपका आहेच. पण तुम्हांपैकी कुणी ह्या पांढऱ्या पानाबद्दल बोललात का? कुणाला या पानाचं रिकामं, स्वच्छ सौंदर्य दिसलं नाही का? वर्गात शांतता पसरली. सगळे मुलं गोंधळून एकमेकांकडे पाहू लागले. कुणीही पानाकडे तसं बघितलंच नव्हतं. तेव्हा शिक्षक गंभीर आवाजात म्हणाले, मुलांनो, आपलं जीवनही अगदी असंच आहे. आपल्या आयुष्यात खूप सुंदर गोष्टी असतात, आपलं कुटुंब, आपले मित्र, आरोग्य, स्वप्न, संधी. पण आपण त्याकडे फारसं लक्ष देत नाही. त्याऐवजी आपण एका छोट्या समस्येकडे, एका छोट्या त्रुटीकडे, त्या ठिपक्याकडेच सारखं पाहत बसतो. आणि मग आपल्या आयुष्याचं खरं सौंदर्य कधीच लक्षात येत नाही. सगळ्या मुलांना तेव्हा जाणवलं की ही छोटीशी कृती त्यांना आयुष्यभराचं मोठं धडे शिकवून गेली आहे. त्यांना उमगलं की जीवनात ठिपके असतातच. पण जर आपण त्यांच्याकडेच पाहिलं, तर पानाचं खरं सौंदर्य म्हणजे आपलं जीवन कधीच दिसणार नाही. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल, तर लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करायला विसरू नका.